तर आपला पहिलाच ब्लॉग आहे, तर काय आम्ही जास्त काढता नाही आला व्हिडिओ, तर डायरेक्ट आम्ही मैदानावर येऊनच व्हिडिओ काढतोय. तर बघू शकता तळ वगैरे कसं आहे. मग काय बैल उतरायची तयारी चालू होती आमची, बैल उतरून घेत होतो. मग काय बैल उतरवला, तर वासरू बिसरू उतरून झालं. मग काय आम्ही वासरू चालवलं हळूहळू पुढं. मग मागणं येतो म्हणले होते सगळे पब्लिक, तर आम्ही चाललो हळूहळू पुढं पुढं. तर बघू शकता जंगलमध्ये कसं आहे, मैदानवर आहे डोंगराच्या ठिकाणी. तर चाललो आहे आम्ही पुढं, मागणं येतो ते सगळेजण.
ह्यो बिरजा आणि ह्यो बुलेट, जाम पलते जोडी यांची दोघ.
मग काय मैदानावरच भेटू. मग चला हळूहळू चाललो आहे आम्ही. बैल बिल बांधून घेतली. मग काय झुपायची बिपायची तयारी चालू होती आमची. काय खाली गेलो मग ब वासरू घेऊन. मग काय जरा गरम वगैरे करत होते. वासरू झुपून घेतलं लगेच, गाड्या सुटणार आहे म्हणल्यावर.
A few moments later.
तर मैदानावर पोलीस आलेत का? पोलीस आलेत आता. पोलीस आलेत, मारायला लागलेत, पळा लवकर. आलेत, पळा. नाही माया म्हणतो ते. ए मारायला लागलेत.
घर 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 घर.
त्यांनी येणार नाही, त्यांची गांड फाटेल तिकडे.
मौसम तो ऐसा लग रहा है दिल गार्डन गार्डन हो रहा है, बहुत मजा आ रहा है यहाँ पे.
आम्ही आम्ही आता लाल चंदनची तस्करी करीत आहे. पुष्पा पुष्पागत आता आमचा सीन चालू आहे. आम्ही आता इथं सध्या बिरजा घेऊन आलो आहे. इथं आता लाल चंदनची तोडी चालू करणार आहे. पोलीस आल्यात आता राऊंडला.
जोर जोर से बोल के लोगों को स्कीमें बता दे.
बघू शकतो. बघा.
दादे गेला. हे काळी महिना.
A few moments later.
अयो.
दिवस खराब आले आता.
अय, आम्ही दगडी घेतले होते पण आता फेकतो, काय उपयोग नाही.
पोलीस आले म्हणून आम्ही सगळेजण पळून आलो. शेट कुठल्या मैदानाला गेले ते?
ते
आज कमाएंगा तो कल बैठकर खाएंगा. अरे अपनी मेहनत पर भरोसा रख, प्यार तो दोबारा भी हो जाएगा. आ मेरी जान.
खानापूर खामगाव केसरी नाही का त्या मैदानात.
मग काय झालं आपलं बैलाचं?
काय बैलाचा गट सगळा गटच बाद झाला आणि काय पोलिसांची गाडी आल्यामुळे सगळ्यांची पळापळच झाली.
मग अजून काय मैदानाचं नियोजन, आयोजक नियोजन?
मैदानाचं काय आता असंच मैदान पावसात पळायला लागतंय. हे काय हे बघा पायन बी कसे झालेत आमचे, हे गँग बघा आमची सगळी.
आता बैल बिल परत कधी काढणार आहे?
आता गुजरवाडीशिवाय मजा नाही कुठं. तिकडं पोलीस येत नाही त्यामुळे तिकडं चालतंय. इकडं आपलं हे असले मैदान इकडे यायचं म्हणलं सगळं अवघड होतंय ना. एकमेकांचे भांडणं होतात यांच्या यांच्यातल्या यांच्यात शेतात पळवतात वादिवाद, त्यामुळे सगळं लपडत होत.
मग कसं आहे ना जरा, मग चाललो होतो घरी. मग काय जाता जाता अचानकच काय झालं काय माहीत, गाडीला गाडी बंद पडली. तर बघू शकता.
शेट काय झालंय गाडीला तुमच्या?
आमची गाडी बंद पडली हा.
कशी काय?
काय माहिती ते कुलड संपली वाटते गाडी.
होय, काय झालं? हरिभाऊ वडाभाऊ आले.
नाद करते काय, यायलाच लागतंय वडापाव खायला. नवले ब्रिजच्या अलीकडं आहे आणि पलीकडं दुकान आहे. तर बघू शकता वडापाव खाणारे गँग.
A few moments later.
तर पोचलो आम्ही गोट्यावर. पावसामुळे काही व्हिडिओ व्हिडिओ काढता नाही आलं. व्हिडिओ आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
छह ठोक दीजिए महाकाल का दबा के लाकर छह ठोक दीजिए। पांच हजार लौटे दिख जाना चाहिए। ये चार हजार के लिए मैं यहाँ पे नहीं खड़ा हूँ।